नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढलेला असताना आतापर्यंत धुळे महापालिकेने योग्य त्या उपाययोजना केलेल्या नाहीत. मनपाच्या हलगर्जीपणामुळे शहरातील निरागस बालिकेचे कुत्र्यांनी लचके तोडले, यात तिचा जीव गेला. परंतु कुत्र्यांच्या टेंडरमध्ये महापालिकेला टक्केवारीची पडलेली आहे. महापालिकेने मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा नगरपालिकेला टाळे ठोकू, असा इशारा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांनी दिला आहे. शहरात दररोज पंचवीस ते तीस लोकांना कुत्रे चावतात. या रुग्णांना रेबीजचे औषधही उपलब्ध नसते. केवळ टक्केवारी अभावी कुत्रे निर्बीजीकरणाची टेंडर प्रक्रिया धुळे एका संस्थेला केवळ टक्केवारीमुळे ठेवत दिलेल्या नाही. गंभीर आरोपही यावेळी करण्यात आलेले आहेत. यावेळी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांनी बोललं आहे की कोल्हापूरच्या एका संस्थेला केवळ टक्केवारीमुळे ठेका दिला नाही, असा गंभीर आरोपही यावेळी त्यांनी केला आहे. धुळे महापालिकेला केवळ टक्केवारी मिळणाऱ्या रस्ते गटारांचीच कामात रस आहे. जनतेच्या सुरक्षिततेच्या काही एक पडलेली नाहीये. त्यांना महापालिकेला थोडीही लाज वाटत नाही. असं मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा महापालिकेला टाळे ठोकण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
नमस्कार, मी प्रभाजी रामदास परदेशी, वलवाडी. आज आम्ही गोंदूर रोड येथील बोरसे नगरमधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या खुशी हिचा दुर्दैवी टक्केवारी कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे. म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे निर्बीजीकरण नाही केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव गेलेला आहे. तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले, ते लोक गाव सोडून चालले गेलेले. दुसरं असं अनेक फरवरीमध्ये अठरा वीस फरवरीमध्ये यांनी आम्हा यांनी यांना आम्ही महत्त्वाचं पत्र दिलं होतं. त्यांना विनवण्या केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो, कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पण आम्हाला असं कळालं की धुळे शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात त्या त्या दुकानांचं जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते कुत्र्यांच्या तोंडांना लागलेलं आहे. आणि ते दुकान ह्याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो, म्हणून ते महापालिकेचे क संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू टाकणार नाही. आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे कुत्र्यांना पिसाळलेले आणि पिसाळ पिसाळल्यामुळे ते लोकांचेही लचके तोडायला आता कमी करत नाही आहे. दुसरं असं अनेक वेळेस निर्बीजीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात, पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही. आणि आज ज्या मानवी संस्था आहे, ज्या पशुप्रेमी संस्था आहे, त्या दरवेळेस येऊन काहीतरी घोळ घालतात. तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटर होम महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा आणि कुत्रेप्रेमी जेवढे असेल त्यांना, जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून वर्गणी गोळा करून आठ दहा शटर होम उघडा उघडावे आणि रोडावर जेवढे कुत्रे आहे त्यांना तिथे टाकावा आणि अन्नधान्य पण तिथे टाकेल, म्हणजे मोकाट कुत्रे फिरणार नाही, त्यांची संख्या वाढणार नाही. दुसरा वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे. कुत्र्यांचे जे प्रकार असतात मेल फिमेल, मेल वेगळे आणि फिमेल वेगळे, म्हणजे निर्बीजीकरणाची पण गरज पडणार नाही. दुसरं असं महापालिका इतकी निर्लज्ज, निगरगट्ट आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय ती काही एक काम करत नाही. तर महापालिकेला आमचा जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व जमलेलो वलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. आम्ही भीक मागू, लोकांकडून जमा करू, पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही पदर पसरून भीक मागू गल्ली गल्लीमध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये पालिकेच्या ताब्यात देऊ, त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. अन्यथा कोणत्याही सबबीवर परवा मी एकटी येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे. जय हिंद, जय भारत.
राबोडी परिसरात राहणारे डॉक्टर असगर यांनी मुस्लिम मौलवींच्या फतव्यांना न जुमानता महायुतीचा उघड प्रचार केला होता. त्यांच्यावर मुस्लिम समाजाकडून बहिष्कार देखील टाकण्यात आला होता. नरेश म्हस्के यांनी आज डॉक्टर असगर यांची भेट घेतली आणि त्यांचे आभार देखील मानले आहेत. डॉक्टर असगर माझे मित्र आहेत, त्यांना समाजातून विरोध करण्यात आला होता, मात्र तरीसुद्धा न डगमगता फक्त काम नाही केलं तर मुस्लिम समाजातील मतपरिवर्तन करण्याचं काम देखील असगर यांनी केलं आहे. त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं आहे की माझे राजकीय गुरु मोदा जोशी यांच्यासोबतचा हा कार्यकर्ता असून गेल्या अनेक वर्ष माझा मित्र असल्याचा देखील नरेश म्हस्के यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के हे कोणत्याही जाती धर्माकडे न बघता कामावर लक्ष देत असतात आणि म्हणून मुस्लिम समाजाचा बहिष्कार आहे असं सांगण्यात आलं आहे. म्हणून मुस्लिम समाजाचा बहिष्कार आहे असं सांगण्यात आलं असून देखील या विभागातून साडेपाच हजार मताधिक्य नरेश म्हस्के यांना मिळालं आहे. त्याचबरोबर येत्या काळामध्ये हजारो लाखोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव आमच्या पाठीशी असतील असा विश्वास देखील नरेश म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर येत्या काळामध्ये हजारो लाखोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव आमच्या पाठीशी असतील असा विश्वास देखील नरेश म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
डॉक्टर असगर मुकादम माझे गुरु राजकारणातील, आमदार मुदा जोशी साहेब यांचा कार्यकर्ता, यांनी जोडलेला कार्यकर्ता आणि माझा पूर्वीपासूनचा मित्र. या विभागामध्ये शिवसेनेचं गेले कित्येक वर्ष काम करतोय, इमाने इतबारे काम करतोय. काही मिळो ना मिळो, कुठलं पद मिळो ना मिळो, निस्वार्थीपणे डॉक्टर अजगर या ठिकाणी आपल्या सवंगड्यांना घेऊन, आपल्या समाजातील लोकांना घेऊन शिवसेनेचं काम करतोय. या निवडणुकीच्या वेळी प्रचंड असं वेगळं वातावरण मुस्लिम वस्त्यांमध्ये पसरवलं गेलं होतं, फतवे निघाले होते, परंतु डॉक्टर अजगर अजिबात डगमगला नाही. अमित जयस्वाल आमचा त्यांच्यासोबत होता, आमच्या या ठिकाणचा विभाग प्रमुख. कुणालाही न घाबरता त्यांनी शेवटच्या दिवशीपर्यंत पोलिंग एजंट देण्यापर्यंतचं काम आणि लोकांचं मत परिवर्तन करण्यापर्यंतचं काम डॉक्टर असगर मुकादम यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी त्याला, या आमच्या शूरवीराला, या वाघाला खास आभार मानण्याकरता आणि त्याला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे, त्याच्या घरी आलेलो आहे, त्याच्या डिस्पेन्सरीमध्ये आलेलो आहे.
Thank you sir, thank you, thank you.
मला एवढंच सांगायचं आहे की गेले कित्येक वर्ष धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठाण्यामध्ये आम्ही हा ह्या धर्माचा आहे त्या धर्माचा आहे असा कधीही विचार केला नाही. आम्ही सर्वजण गुण्या गोविंदाने या ठिकाणी राहतो, एकमेकांच्या उत्सवामध्ये सहभागी होतो. गणपती विसर्जनची मिरवणूक असेल, जेव्हा मशिदीसमोरून ही मिरवणूक जाते तेव्हा मी स्वतः गेले कित्येक वर्ष पाऊस असो काही असो आम्ही त्या मशिदीसमोर आम्ही उभं राहतो. का तर मशिदीला काही इजा पोहोचली नाही पाहिजे, कोणी काही बोललं नाही पाहिजे. परंतु तरीसुद्धा काही लोकांनी विखारी प्रचार केला, चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. माझ्या अजगर मुकादमलासुद्धा अनेक धमक्या आल्या की तू काम करायचं नाही, परंतु म्हणाला नाही, मी चुकीच्या ज्या काही गैरसमज पसरवत आहेत त्यावरती विश्वास ठेवणार नाही. आमच्या दृष्टीने एकनाथ शिंदे महत्त्वाचे आहेत, आमच्या दृष्टीने नरेश म्हस्के महत्त्वाचे आहेत. आणि या वाघाने या ठिकाणी बिनधास्तपणे काम केलं, भले भले डगमगले, परंतु आमचा हा वाघ डगमगला नाही. आणि म्हणून त्याचं स्वागत करण्याकरता आणि त्याचा आभार मानण्याकरता मी त्याला भेटण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. तो माझा मित्र आहे, तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे, डॉक्टर आहे समाजामध्ये. आणि फक्त काम नाही केलं तर विरोध पत्करून विरोध पत्करून ती मतंसुद्धा परिवर्तन करण्याचं काम डॉक्टर असगर मुकादम यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी त्याचा खास ऋणी राहील.
काय सांगाल येत्या विधान
तर आहे असगरबरोबर ही सर्व मंडळी आहेत, आपण पाहताय अशी आज शेकडो आहेत, उद्या हजारो येतील आणि त्यानंतर लाखो येतील जे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहतील.
कुवेत येथे कामगारांच्या कॅम्पला लागलेल्या भीषण आगीत तीस भारतीयांना जीव गमवावा लागला आहे. या दुर्घटनेत तीस कामगार जखमी झाले आहेत. घटनेने कोकणात खळबळ उडाली आहे, कारण कोकणातील असंख्य नागरिक कुवेत येथे नोकरीनिमित्त गेले आहेत. ही घटना कुवेत शहरातील मंगाफ येथे घडली आहे. या घटनेची भीषणता इतकी होती की ज्या सहा मजली इमारतीच्या रसोई घरात आग लागली ती आग इतकी भडकली की कामगारांना राहत्या इमारतीमधून बाहेर पडता आले नाही. या इमारतीचे मालक शेख फहाद याला अटक करण्यात आली आहे. हे सर्व एकाच कंपनीचे कामगार होते. कुवैतमध्ये भारतीय दूतावासने हेल्पलाईन नंबर नऊ सहा पाच सहा पाच पाच शून्य पाच दोन चार सहा हा सुरू केला आहे. या हेल्पलाईन नंबरवर भारतीय लोक संपर्क साधू शकतात. पवित्र दीक्षाभूमी नागपूरबद्दल काही समाजकंटकांकडून जाणीवपूर्वक अफवा पसरवल्या जात आहेत, तेव्हा समाज बांधवांनी या खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये. काही शंका असल्यास थेट आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर राजेंद्र गवई यांनी केलं आहे.
गेल्या दोन तीन दिवसापासून पवित्र दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरविल्या जात आहेत. येणाऱ्या दोन वर्षामध्ये आम्हाला दीक्षा पवित्र दीक्षाभूमीची कायापालट करायची आहे. संपूर्ण जगामध्ये ज्याची चर्चा होईल अशा प्रकारची वास्तू करण्याचा निर्णय आम्ही सर्व सन्माननीय सदस्यांनी घेतला आहे. या पवित्र दीक्षाभूमीवरती कोणते मेट्रो स्टेशन होणार नाही, कोणते मेट्रो कार्यालय होणार नाही, कोणतेही वाहनतळ होणार नाही. चौदा ऑक्टोबर आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी जे लाखो लोक येतात त्यांना सुविधा पुरविणं त्याच्यासाठी प्रत्येक प्राधान्य राहील, नंतर सौंदर्यीकरण आणि नंतर विकास. हा विकास करत असताना स्तूपाला कोणताही धक्का लागणार नाही, बौद्ध वृक्षाला कोणताही धक्का लागणार नाही. समाजकंटक यापूर्वी दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरवित होत्या, आजही पसरत आहेत. असा समाजकंटकांच्या अफवावरती आपण कृपा करून विश्वास ठेवू नका. आपल्याला कोणतीही शंका असेल थेट आपला आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत. जय भीम.
तळ्यात बुडणाऱ्या सात वर्षाच्या मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात आई आणि मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उरण तालुक्यातील पिरकोन गावात घडली आहे.
उरण तालुक्यातील पिरकोन गावात नीरा पाटील ह्या पंचवीस वर्षीय व त्यांचा मुलगा रिहान पाटील हा सात वर्षीय मुलगा गावातील तळ्यात संध्याकाळी कपडे धुण्यासाठी गेले होते. आई कपडे धुण्याच्या कामात व्यस्त असताना अचानक रिहानचा पाय पायरीवरून घसरला आणि तळ्यात पडला. त्यामुळे रिहानला बुडताना पाहून वाचवण्यासाठी आईने थेट तळ्यात उडी मारली. मात्र मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात दोघांचाही दुर्दैवाने बुडून मृत्यू झाला आहे. मायलेकराचा अशा रीतीने दुर्दैवी अंत झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे कासेगाव उळेगाव रस्त्यावरील नदीवर पुलावर असलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघे जण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले असल्याची माहिती मिळते. कासेगाव ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव राजकुमार रेड्डी अशी त्यांची नावे आहेत. त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचं ग्रामस्थांचं बोलणं आहे. कासेगावच्या नदीवर गतवर्षी जुना पूल काढून नव्यानं पूल बांधण्यात आला आहे. नव्यानं बांधण्यात आलेला अदूरदर्शीपणानं वागण्यात आलंय. जुन्या पुलाच्या उंचीपेक्षा जवळपास पाच फुटापेक्षा अधिक खोलीवरून बांधण्यात आलेल्या ग्रामस्थांनी त्यास प्रारंभापासूनच त्यास विरोध केला. तो चुकीच्या पद्धतीने बांधण्यात आल्याचा ग्रामस्थांचा आक्षेप आहे. त्यातच ही दुर्घटना घडली आहे असंही त्यांचं म्हणणं आहे.
पुलाचं काम, टिकलई पुलाचं काम त्यांनी ह्याच पद्धतीनं केलं होतं, पण आम्ही तिथं तक्रार करून करून जे सी बी आणून आम्ही स्वतः ते प नळ्या काढून टाकल्या आणि नंतर मग तो लेवलमध्ये करून दिला. आणि इथं वारंवार त्याला सांगून सुद्धा त्यानं ह्याची दखल न घेतल्यामुळं आज हा झालेला जो घटना, ही जी झालेली घटना जी आहे ही घटना केवळ त्यांच्या चुकीमुळं झाली आहे आणि त्याच्यावरती त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची गावकऱ्यातर्फे त्यांना विनंती आहे.
घटना आहे.
कोण आहे इंजिनियर आणि ठेकेदार?
यांनी दो दोन तीन आता जे जे बदलले ते तर सध्या मोहोळ मंटाळकर म्हणून त्यांना दिलेलं आहे.
हम्म. ठेकेदार मंटाळकर आहेत आणि आता सध्या मोहोळे म्हणून इंजिनियर आहेत. याच्या अगोदरचे उंबरजे म्हणून होते.
सब इंजिनियर.
बरं.
उंबरजेंच्या काळामध्ये हे प्लॅन एस्टिमेटचं हे ते सगळं पूर्ण काम झालेलं होतं आणि त्यांच्या चुकीमुळं आज आम्हाला ही वेळ बघायची पाळी आली आहे.
मनसे आमदार राजू पाटील यांनी सांगितलं की कल्याण तळोजा मेट्रो आली, त्यामध्ये काम सुरू केले आहे. हे काम सुरू करण्यापूर्वी कल्याण शीळ रस्त्याला पर्यायी रस्ते तयार करा अशी आमची मागणी आहे. हे पर्यायी रस्ते तयार नसल्यानं आज शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. त्यात रुग्णवाहिका अडकून पडतात. कल्याण शीळ रस्त्यावर सुरू असलेल्या कल्याण तळोजा मेट्रोच्या कामामुळे विद्यार्थी, रुग्णांना आणि वाहकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या कामाला माझा विरोध नाही, परंतु आधी पर्यायी रस्ते करा, नंतर हे काम सुरू करा, नाहीतर सात दिवसात रास्ता रोको करणार, असा इशारा मनसे आमदार राजू पाटील यांनी सरकारला दिला आहे. आज पुन्हा डोंबिवलीतील कंपनीला आग लागली आहे, तेव्हा त्या ठिकाणी अग्निशमनाच्या गाड्या जाताना त्रास होतो. या ठिकाणी मेट्रोचा कल्याण शीळचा भाग कमी आहे. हे काम तळोजापासून सुरू करायला हवे होते. त्या दरम्यान कल्याण शीळ मार्गावरील पर्यायी रस्ते तयार करायला हवे होते. हे काम केले नाही तर रास्ता रोको करून मेट्रोचे काम बंद पाडू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. डोंबिवलीतील इंडो अमाइन कंपनीला लागलेल्या आगीच्या घटनेवर आमदार राजू पाटील यांनी सरकारवर सडेतोड टीका केली आहे. साधे फेरीवाले हटवू शकले नाहीत, कंपन्या हटवू शकतील की नाही याबाबत मी साशंक आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. डोंबिवलीतील कंपन्या सातत्याने आगी लागण्याच्या घटना घडत आहेत. अमुदान कंपनीच्या स्फोट आणि आगीच्या घटनेनंतर कंपन्या हटवू असे सरकारने सांगितले होते. सरकारच्या या घोषणेनंतर त्यांनी सरकारवर हे टीकास्त्र सोडलं आहे. आज डोंबिवली पाटीदार सभागृहात कल्याण ग्रामीणमधील माजी नगरसेवक जालिंदर पाटील आणि रमाकांत पाटील यांच्या पुढाकाराने या भागातील पाणी आणि रस्ते समस्यांवर आमदार पाटील यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला आमदार पाटील हे हजर होते. त्यांनी सांगितलं की या समस्या येत्या पंधरा दिवसात निकाली काढून असा विश्वास आमदार पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
नागरिकांना त्रास होतो, या संदर्भात तुम्ही आंदोलनाचा इशारा दिला.
नाही, खरं तर मी मेट्रो जेव्हा आली ना आणि तिचे इथे काम चालू होईल त्यावेळेस पण बोललेलो की ह्या मेट्रोला मेट्रो चालू करण्याच्या आधी कल्याण शिळफाटा रोडला पर्यायी रस्ते तुम्ही द्या, त्याशिवाय याच्यावर रस्ता काम चालू करू नका. काम चालू करा नका म्हणजे मेट्रोला माझा विरोध नाही आहे, परंतु ही जी तळोजापासून कल्याणपर्यंत जी मेट्रो येणार आहे त्याच्यात कल्याण शिळफाटा भागावरनं ती जी येणार आहे त्याचा भाग फारसा कमी आहे, म्हणजे पाच ते सात टक्के त्या प्रोजेक्टच्या. माझं असं म्हणणं आहे की ते तळोजापासून तुम्ही चालू करा, ती काय लगेच तर होणार नाही, ती इथे येईपर्यंत तुम्ही मधले रस्ते करा, ज्याला चार पाच वर्ष जातील ते काम इथपर्यंत यायला, त्यानंतर हे चालू करा ना. हा अट्टाहास कशाला? ठीक आहे, तुम्ही कामं केली आहेत, तो निवडणुकीत दाखवायचा विषय असेल, दाखवून झालं, आता बंद करा. मी वारंवार सांगितलेलं पण आहे, परंतु जर हे काम बंद झालं नाही तर इथे शाळा कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, इथे ॲम्ब्युलन्स अडकतात. आता आज तुम्ही पाहिलं असेल त्या एका कंपनीत परत स्फोट झाला, फायर ब्रिगेडच्या गाड्या जाताना त्रास होतोय. हा काम जर पाच सात दिवसात बंद केलं नाही तर आम्ही येत्या काळात तिथे रास्ता रोको करू आणि तो काम बंद पाडायला भाग पाडू. परत त्याच्यातनं कोणी नकारात्मक घेऊ नये. आम्ही काम बंद शिळफाटा रोडचं करतोय, कल्याण शीळ रोडचं. मेट्रोच्या कामाला आमचा विरोध नाही आहे. हे चालूच राहणार सत्र आहे वारंवार. आग लागली, नशीब आज मेलं नाही, नाहीतर परत येऊन पाच लाखाची घोषणा केली असती, हे त्व त्वरित क्लोजर नोटीस काढतो असं दाखवलं असतं. साधे फेरीवाले हटवू शकत नाही, कंपनी हटवतील की नाही याबद्दल मी साशंक झालो आहे आता स्वतः. त्यामुळे येत्या अधिवेशनात त्याच्यावर आवाज उठवणार आहे मी.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.